महाराष्ट्र मजदूर संघटना डोंबोली सन्मान्य अध्यक्ष लक्ष्मण मिसाल यांच्या माध्यमातून या कल्याण तालुक्यातील पंधरा हजार कामगारांना आपण महाराष्ट्र राज्याच्या शासनाच्या वतीने कीट वाटप करण्याचा कार्यक्रम आज इथे पार पडत आहे आज तीनशे कीट देण्याचा प्रोग्राम कामगारांना आपण करत आहोत आणि त्याही तीनशेच कामगारांना आपण आरोग्य शिबिराचा लाभही आपण त्यांना देत आहोत महाराष्ट्र शासनाच्या वतीने हे जे कीट वाटप आहे भांडी वाटप आहे की त्यांच्या घराला काय लागणार आहे घराला काय वस्तू पाहिजे या संपूर्ण किट तुम्ही बघितल्यानंतर त्या आढावा घेतल्यानंतर तुम्हाला आढळलं की संपूर्ण घराचे कीड आहे यांचं संपूर्ण श्रेय आपले या मजदूर संघटनेचे अध्यक्ष लक्ष्मणराव मिसाल नामदेव आणि त्यांचे संपूर्ण सहकारी यांचं आहे त्याचप्रमाणे या कल्याण लोकसभेचे लाडके खासदार श्रीकांतजी साहेब यांचं मार्गदर्शन यांचं मेहनत सन्मानित महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि उपमुख्यमंत्री एकनाथजी साहेब यांचंही त्यांना हातभार लागलेलं आहे आणि असंच जे जे सहकार्य लागेल या सर्व कामगार आम्ही देणार आहोत आणि आज चांगल्या प्रकारे कार्यक्रम आयोजित केल्यामुळे मी संपूर्ण लक्ष्मणराव मिश्रा आणि त्याच्या संपूर्ण सहकार्यांचं मनापासून अभिनंदन आणि आभार मानतो कामगारांची खरं आमच्या गरिबांची दिवाळी साजरी झाल्यासारखं आम्हाला सर्वांना वाटतं आहे आज महाराष्ट्र जनरल मजदूर संघटनेच्या माध्यमातून तीनशे कामगारांना आपण या ठिकाणी रोगविरोगी वस्तू देतो आहे त्याचबरोबर त्यांचं मेडिकल चेकअपसुद्धा करतो आहे आणि पुढील काळात प्रत्येक आठ आठ दिवसाला संघटनेच्या माध्यमातून हे कॅम्प आपण राबवणार आहोत आपल्या संस्थेच्या माध्यमातून नोंदणीकृत कामगारांच्या मुलांना दरवर्षी शिष्यवृत्ती आपण देतो त्याचबरोबर कामगारांच्या मुलीच्या विवाहासाठी संघटना एक्कावन्न हजार रुपये मिळून देते त्याचबरोबर कामगारांचे मुलं कोणी इंजिनिअरिंगचं शिक्षण घेत असेल त्याच्यासाठी संस्था साठ हजार रुपये मिळून देते वैद्यकीय शिक्षणासाठी प्रत्येक वर्षाला पर एक लाख रुपये मेडिकलसाठी आपल्या कामगारांचा अपघात झाला तर त्याच्यासाठी पाच लाख रुपये संघटना मिळून जाते अशा विविध योजना महाराष्ट्र जनरल मजदूर संघटनेच्या माध्यमातून वर्षभर राबवल्या जातात त्याच्याकरता कामगारांची महाराष्ट्र शासनाकडनं नोंदणी असणं गरजेचं आहे आणि ती नोंदणं जीवित असणं गरजेचं आहे त्याच्यानंतर या सर्व योजनेचा लाभ कामगारांना संघटनेच्या प्रयत्नाने मिळत असतो